नमस्कार, मी संपादक सय्यद कलीम मुसा. आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. चला जाणून.
काय केलं उभा करा मागं.
त्या त्या ह्याला.
आहे का काय जागा? माऊली गे तुला वंदनाही,
जिजा माऊली गे तुला वंदनाही.
तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही,
तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही.
भयातून मुक्ती मिळाली जनांना,
भयातून मुक्ती मिळाली जनांना.
गुलामी कुणाला कुणाचीच नाही,
गुलामी कुणाला कुणाचीच नाही.
नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा,
नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा.
फुलांना मुलांना नसे दैन्य काही,
फुलांना मुलांना नसे दैन्य काही.
जिजा माऊली गे तुला वंदनाही,
जिजा माऊली गे तुला वंदनाही.
जशी पार्वती ती प्रिया शंकरास,
जशी पार्वती ती प्रिया शंकरास.
तशी प्रेरिका गे शहाजी सतुही,
जशी प्रेरिका गे शहाजीस तूही.
जसा संविभागी बळी पूर्वकाळी.
जसा संविधाही बळी.
सुधीर सर. आता बसला बघा.
जमलं.
बाकी थोडं सुधीरचं होऊ दे की.
कुठं लावतो?
काय?
येऊ.